आज निऱ्यामध्ये या तालुक्याचे सन्माननीय तालुका अध्यक्ष पंकजी दुवा यांच्या अध्यक्षतेखाली युवकांना मार्गदर्शक मेळावा घेतलेला आहे. या मेळाव्याला उद्घाटक म्हणून प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित झालेले पुणे जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख, ज्यांनी पुणे जिल्ह्यावर आणि कार्यकर्त्यावर प्रचंड प्रेम केलं आणि घराघरामध्ये आपलं कामाचा ठसा उमटवलेला आहे. कारण पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक कानाकोपरा, हा पुणे जिल्हा मोठा आहे, पण पुणे जिल्ह्याच्या सगळ्या कानाकोपऱ्यात बारामतीपर्यंत, दौंडपर्यंत, म्हणजे जर तसा विचार करायला गेलं तर सूर्यकांतजींना लोणावळ्यातून निघाल्यानंतर दौंडला पोहोचायला 4 तास लागतात. पण भागाभागामध्ये कार्यकर्ता जपण्याचं काम केलं, सैन्य उभं करण्याचं काम केलं आणि रामदासजी आठवलेच्या चळवळीला गतिमान करण्याचं काम केलं. आणि हर दो जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, बाबा ने ललकारा आज भारत देश हमारा है, या भूमिकेवर कार्यकर्ता. त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र शेलार साहेब आहेत, आमच्या शशिताई वाघमारे यांच्यासोबत गेले 25 वर्ष मी काम करतोय. माणसं जोडावं, माणसाचे असावं, आपल्या भावाला आपल्याकडे ताकद मिळाली, नुसती ताकद मिळाली ती ऊर्जा व्हावी आणि लढ म्हणण्याचं सामर्थ्य उभं करावं, अशी ती आमची भगिनी शशिताई वाघमारे आहे. त्यांच्यासोबत आलेल्या तिच्या सर्व सहकार्य पश्चिम महाराष्ट्राच्या सरचिटणीस, समोर बसलेली आमची ताई आणि या बाजूला बसलेली सुद्धा पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस आहेत. सर्व पदाधिकारी नावं काय सगळे तुम्ही घेत बसत नाही, समोर दादा बसलेले आहेत, स्वप्नील आहे. ही सगळी मंडळी म्हणजे आता माझ्यासोबत आलेले अजित गायकवाड आहेत, हरीश सोनवणे आहेत, म्हणजे ही सगळी आलेली ती टीम आहे. ती टीम नव्याने एका ऊर्जा भरून निघालेली आहे. आणि आज न्यूजच्या मेळाव्याला निघायचं म्हणून पंकज दादा मी येताना घाबरता घाबरता म्हणून तरुण आज तुम्ही आलेले आहे. कारण आम्ही थकलोय तर आम्ही थांबण्या अगोदर तुमची सुरुवात झाली पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे खो खोमध्ये कसं असतं की पहिला गडी टमाच्या आणि दुसऱ्या गड्याला सुरुवात करायची असते आणि त्यावेळेला तो खेळ जिंकला जातो. आणि म्हणून हा खेळ आहे, हा खो खोचा खेळ आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक पिढ्या ह्यामध्ये बाबासाहेबांनी ढकललेल्या आहेत आणि अनेक पिढ्यांना ऊर्जा दिलेली आहे. या पिढीनं त्या पिढीला दिलेली ऊर्जा, त्या पिढीनं त्या पिढीला दिलेली ऊर्जा, ही ऊर्जा खो खोसारखी आहे. आणि म्हणून आपण ही ऊर्जा आता तरुणांना द्यायला निघालेलो आहे. तरुणांना उभं करायचं आहे. गायकवाड साहेब, तरुण उभा राहिला तर तुमची उद्याची फळी उभी राहणार आहे. उद्याची फळी उभी राहिली तर बाबासाहेबांनी दिलेला हा संघर्ष, बाबासाहेबांनी दिलेला विचार हा या पिढीनं त्या पिढीत जाणार आहे. आणि डाव कसा व्हायचा, म्हणून कोणाचा डावाचा हात आता सांगितलं पंकज दादा, इथं फाशी समाजानं माझ्या भगिनी भाऊ आलेले आहेत. तर सगळ्यात जर विचार केला तर खरंच आहे, ये आझादी झुठी है, देश की जनता भुकी है, अशा वाक्याप्रमाणे की अजूनही स्वातंत्र्यापासून.